नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण निवृत्तीनंतर तुम्हाला दर महिन्याला किती E P S pension मिळेल, आता पेन्शन फॉर्म्युल्यावरून संपूर्ण गणना पहा, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये निवृत्तीनंतर दरमहा किती ई पी एस पेन्शन मिळेल? ई पी एफ ओ खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक प्रकारच्या सुविधा पुरवते. ई पी एस ही ई पी एफ ओद्वारे चालवली जाणारी पेन्शन योजना आहे. वास्तविक दर महिन्याला कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के अधिक डी ए पी एफ खात्यात जमा केला जातो. नियोक्त्याचे योगदान देखील समान आहे. यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचारी पेन्शन फंडमध्ये जाते आणि उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम पी एफ खात्यात जाते. वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर कर्मचाऱ्याला E P F O P F खात्यात जमा केलेली रक्कम एक रकमी मिळते, परंतु त्याची पी एफ रक्कम त्याच्या योगदानाच्या आधारे एका सूत्रानुसार ठरवली जाते. ते फॉर्म्युला काय आहे आणि निवृत्तीनंतर रिटायरमेंट तुम्हाला किती पेन्शन मिळेल याची गणना येथे जाणून घ्या. हे पेन्शनचे सूत्र आहे. निवृत्तीनंतर तुम्हाला किती E P F O pension मिळेल याचे सूत्र आहे. कर्मचाऱ्यांचा मासिक पगार बरोबर पेन्शनपात्र पगार. सध्याच्या नियमानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याच्या पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम त्याच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. तथापि पेन्शनपात्र वेतनाची कमाल मर्यादा पंधरा हजार रुपये आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीचा पगार पंधरा हजार रुपये असेल तर पंधरा हजार रुपये गुणिले आठ पॉईंट तेहतीस भागिले शंभर बरोबर एक हजार दोनशे पन्नास रुपये दरमहा त्याच्या पेन्शन खात्यात जातील. निवृत्तीनंतर तुम्हाला दर महिन्याला किती ई पी एस पेन्शन मिळेल? आता जर हिशोब ई पी एफ ओच्या पेन्शन फॉर्म्युलानुसार केला तर एखाद्याचा मासिक पगार गेल्या साठ महिन्यांचा सरासरी पगार पंधरा हजार रुपये असेल आणि नोकरीचा कार्यकाळ वीस वर्ष असेल, मासिक पेन्शन पंधरा हजार असेल. वीस भागिले सत्तर बरोबर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये. जर एखाद्या व्यक्तीचा नोकरीचा कार्यकाळ पंचवीस वर्ष असेल तर त्याचे मासिक वेतन पंधरा हजार रुपये असेल. जर पंधरा हजार रुपयांची मर्यादा काढून टाकली आणि तुमचा पगार तीस हजार असेल तर तुम्हाला सूत्रानुसार मिळणारे पेन्शन तीस हजार गुणिले तीस भागिले सत्तर बरोबर बारा हजार आठशे सत्तावन्न असेल. ई पी एफ ओ पेन्शनसाठी या आवश्यक अटी आहेत. ई पी एफ सदस्य असणे आवश्यक. कमीत कमी दहा वर्ष नियमितपणे नोकरीमध्ये राहणे आवश्यक आहे.
अठ्ठावन्न वर्षांचे झाल्यावर मिळणार पेन्शन. पन्नास वर्षानंतर आणि वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन घेण्याचा पर्याय. तुम्ही आधी पेन्शन घेतल्यास तुम्हाला कमी पेन्शन मिळेल. यासाठी फॉर्म दहा डी भरावा लागेल. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शन. जर सेवेचा इतिहास दहा वर्षांपेक्षा कमी असेल तर त्यांना वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी ई पी एफ ओची पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय मिळेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.